पप्पा, दीदीसाठी पार्सल आले, त्याची बॉक्सिंग करू इथं.
काय आणलंय स्वराज ते?
ही दीदीला खेळणे आणलेत.
हां, कोणत्या दीदीला?
आनंद दीदीला.
आनंद दीदीला खेळणी आणल्या तू?
हम्म.
पैसे कोण दिले मम्मीनं?
हम्म.
बर, आनंदी दीदी कोण आहे तुझी?
ती माझी बहीण आहे.
खालून फाड, खालून. हे उघड उघड.
त्याच्यामध्ये हे मध्ये खेळ भांडे.
वाव, काय मध्ये? हां, खेळ भांडे. खाली बस. अर्चना त्याला कापून दे ग. कात्रीनं कापा ते. आता आपण दीदीच्या खेळ भांड्याचे अनबॉक्सिंग करूया आणि दीदीला गिफ्ट देऊया पुन्हा.
दीदीला छोटे छोटे ग्लास बी येतात.
हम्म, वाव,
हे काय आहे?
खूप आहेत खेळ भांडे. वा वा,
वाटी. अरे, ह्याच्यामध्ये काय?
अरे वा, काय काय आहे बघा बरं, किती वस्तू आहेत.
ओ, हे आहे ह्याच्यामध्ये.
ते काय?
मिक्सर.
हे छोटंसं मिक्सर दीदीसाठी.
कशाचा?
बघा आता आमच्या सो श्रेयसने त्याच्या मावस बहिणीसाठी खेळण्यासाठी असे खेळ भांडे आणलेले आहेत.
मग ते काय?
किचनमध्ये जे असतात तसे खोटे खोटे खेळ भांडे.
हम्म. बघा मध्ये येईल का मी?
वा, भरपूर काही खेळ भांडे आलेले आहेत.
ओ, हे काय? मिक्सर काय? ओ, इथं असं आहे.
काय काय आले स्वराज?
खेळ खेळ नाही, छोटा मिक्सर आणि मोठा. ह्याचं बटन तर इथं आहे. स्टिकर दिले इथं.
बघा मम्मी पटपट पटपट तुला सगळे खेळ भांडे काढून ठेवालेत. हे बघा मित्रांनो, हा एक छोटा मिक्सर आलेला आहे.
हम्म. मिक्सर,
छान.
छोटा मिक्सर आहे दोन
दुसरं काय आलंय स्वराज, दाखव बरं. हा बघा, हा गॅस, छोटा गॅसची टाकी.
गॅस आणि हे राहिले नुसतं.
त्यानंतर काय आलंय हे बघा, पोळपाट आहे, पोळीपाट आहे, त्याच्यासोबत हे बेलणं पण आहे, म्हणजे लाटणं पण आहे.
असं करायचं काय की चपाती बनवायचं आहे.
हां, चपाती बनवण्यासाठी छोटीशी ही खेळ भांड्याचं सामान आहे.
हो का? आणि मिक्सर आहे ह्याच्यामधले असं आहे.
हम्म. आणि काय आहे हे बघा, चपाती ठेवण्यासाठी डबा आणि त्याच्यावर हे झाकण असं.
चपाती.
आनंदी तर फार खुश होईल.
आंघोळीला बघ.
आंघोळी, आंघोळीचं बकेट. बर बर.
हे भात वडी.
भातवडी
हम्म.
हे उंच
आणि चमचा.
बघा, मुलींना खेळायला फार आवडतं अशा खेळण्यासोबत.
पळी.
मग मुलीला असे खेळणे मागून देऊ शकता तुम्ही.
हे कपबशी.
हम्म.
हे कढई.
कढई, मिक्सर, लय मोठी मिक्सर.
हे छोटं पातेलं. हे छोटे छोटे बघ पाते, हे पातेले.
हम्म.
मग आणखी दे.
चहा करण्यासाठी छोटे छोटे दोन पातेले.
हे पॅन तवा गॅसवर
कुठं कसा पाहिलं हे
हा.
ठेवायचा.
काचचा मशीन
हे बघा,
हे प्लेट.
प्लेट.
हे जेवणासाठी प्लेट.
<laughs> जेवणाची प्लेट.
ही खिसणी छोटीशी.
हम्म.
हा
हे एक प्लेट झापायला कढईवर.
हम्म.
ही चाळणी, पोहे
डाय
हम्म.
ते चाळून टाका. ही छोटीशी पकड.
वा, बघा रे,
बघू ते चलते का? हा चालतंय.
पकडून दाखव एखादा.
हे बघण्यावर झापायचं ढक्कन आहे.
हम्म.
वाटी. हे कढई छोटीशी. हे पातेलं मोठं. हे एक पातेलं.
आणि कप चाय प्यायचं.
खूप काही खेळ भांडे या खेळणीच्या बॉक्समधून आलेले आहेत. आता हे सगळे बॉक्समध्ये घालून आमचा स्वराज तिच्या दीदीला पाठवणार आहे.
हो का? आणि हे बॉक्स आहे त्याचा.
बॉक्समध्ये ठेवायचे आहेत, आहे की नाही? बॉक्समध्ये आणले का तू?
हा हा
बर, किती रुपयाला मिळालं तुला हे?
पाच रुपयाला.
पाच रुपयालाच मिळालं. मम्मीला माहीत असेल किंमत.
बाळा तीनशे रुपये.
तीनशे रुपये.
बघ, तीनशे रुपयाचे खेळभांडे आहेत हे. भरपूर असे खेळभांडे या बॉक्समध्ये आलेले आहेत.
हे बकेट फार सुंदर आलेलं आहे
पण ह्याच्यामध्ये खरं खरं पाणी टाकायचंय का उग उग होय का नाही रे?
आणि भांड्याची क्वालिटी पण चांगली आहे.
हं? पण हे कशाचं बनलेलं आहे? नक्कीच आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या दीदीला खेळ भांडे द्या आवडल्यास.
त्या पकडणे हे धरायचे असते पिल्लू, पातेलं पातेलं धरायचं असतं चहा कर.
हं? पातेल
हां,
कोणतं प- हा ही
हे असे पातेलं धरायचं असतं ते.
असं गॅसवर ठेवल्यास मग असं ठेवतो असं.